नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचे कांदेपोहे कसे करतात ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी दोन वाटी पोहे चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. इथे मी पाव वाटी ओल्या नारळाचं खोबरं खोवून घेतलं. इथे मी अर्धा मध्यम कांदा बारीक चिरून घेतला. इथे मी सात आठ कढीपत्त्याचे पाने घेतले आहे. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. इथे मी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. इथे मी तीन चमचे साखर पोहे करताना घालणार आहे. इथे मी पाव चमचा मीठ घेतला आहे. इथे मी पाव चमचा मोहरी घेतली आहे आणि इथे मी पाव चमचा हळद पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे. आता मी चार लहान चमचे मी तेल कढईमध्ये ओतलेलं आहे. आता तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. तेल गरम झालेलं आहे. आता मी पाव चमचा मोहरी घालत आहे. हिरव्या मिरच्या फोडणीला घालत आहे. आता कढीपत्ता फोडणीला घातलेला आहे. आता कांदा फोडणीला घातलेला आहे. आता मिश्रण एकजीव करून घेऊया आणि कांदा थोडासा मऊसर होईपर्यंत थांबूया. कांदा मऊसर झालेला आहे. आता पाव चमचा मीठ घालत आहे. पाव चमचा हळद पावडर घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता पोहे घालत आहे मी. आणि आता पोहे एकजीव करून घेऊया आपण. असं मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया आपण सगळं. तीन चमचे साखर घालत आहे.
आता मिश्रण छान एकजीव करून घेते मी. तर मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता दोन मिनटं असं परततच राहायचं. असं दोन मिनिटभर असं छान परतत राहायचं पोहे. दोन मिनिटभर असे छान परतत होते मी पोहे. दोन मिनिट झालेले आहे. आता मी गॅस काढत आहे. आता आता मी कोथिंबीर घालत आहे. गॅस काढलेली आहे आणि आता मी अशी कोथिंबीर घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेते. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी पोहे. तर पोहे मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता ह्याच्यावर ओल्या नारळाचं असं खोबरं असं घालायचं. तर ओल्या नारळाचं खोबरं घातलेलं आहे. तर आपले मालवणी पद्धतीचे कांदेपोहे झालेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.